नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे कव्वा रोडला बसवेश्वर चौकापासून अगदी समोरच्या बाजूला रो हाऊस विक्रीसाठी आलेला आहे, ज्याची Size 1000 Sq.ft आहे आणि रेट जो आहे तो 55 लाख रुपये रेट आहे. ज्यांना कोणाला पाहायचं असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी हे रो हाऊस पाहायला मिळू शकतात. व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओमध्ये संपूर्ण रो हाऊस दाखवण्यात आलेलं आहे. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे कव्वा रोडला या ठिकाणी 1000 स्क्वेअर फुटामध्ये रो हाऊस विक्रीसाठी आलेलं आहे. या ठिकाणी बघू शकताय, सेपरेट बोरची व्यवस्था आहे, पाण्यासाठी हौद आहे, फोर व्हील पार्किंगसाठी जागा आहे. 2 BHK स्वतंत्र रो हाऊस आहेत. 55 लाख रुपये रेट आहे. 25 लाखापर्यंत या ठिकाणी लोनची फॅसिलिटी अवेलेबल आहे. तुम्ही या ठिकाणी 25 लाखापर्यंत लोन करू शकताय आणि उर्वरित तुम्हाला कॅश स्वरूपामध्ये रक्कम ही द्यावी लागेल. या ठिकाणी हॉल आहे, संपूर्ण हॉलला POP आहे, बेडरूमला POP आहे. उत्तम क्वालिटीचं बांधकाम आहे. ज्यांना कुणाला या रो हाऊस संदर्भात अधिक माहिती पाहिजे असेल त्यांना आपलं ऑफिस आहे औसा रोड खर्डेकर स्टॉपला, त्या ठिकाणी तुम्हाला माहिती मिळेल. आणि अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या Latur Property Adda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्यांना कुणाला प्रॉपर्टी अगेन्स्ट लोन पाहिजे असेल किंवा ज्यांना 25,000च्या वरती पेमेंट असेल आणि त्यांना लोन पाहिजे असेल, पर्सनल लोन, तर तेही फॅसिलिटी आपल्याकडे अवेलेबल आहे. बँकेच्या नियमाप्रमाणे जे रेट ऑफ इंटरेस्ट असतील त्या रेट ऑफ इंटरेस्टमध्ये तुम्हाला अगदी एक 8 दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला लोन मिळून जाईल. तर ज्यांना लोन पाहिजे असेल त्यांनी नक्की संपर्क करा आणि अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या Latur Property Adda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एका रूमला लॉक आहे, या ठिकाणी बेडरूमला, हे बेडरूमचं लॉक असल्यामुळे तुम्हाला पाहायला मिळणार नाही.